नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर MPSC combine 2024च्या पूर्वपरीक्षेची चालू घडामोडीची टार्गेट सिरीज जी आहे ते आपण सुरू करतोय. एक्झॅक्टली टार्गेट सिरीज कशा पद्धतीने असेल आणि आपण याच्यामध्ये काय करणार आहोत ते सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी आपण डिस्कस करणार आहे. ठीक आहे, तर 1 ऑगस्ट 2024 आहे, तर त्यानुसार आपल्याला जे टार्गेट कुठलं कंप्लीट करायचं आहे तर त्यानुसार आपण ही व्हिडिओ सिरीज जी आहे ते आपण तुमच्यासाठी कंटिन्यू ठेवणार आहे. पण मात्र तुमचा यासाठी प्रतिसाद असणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत चला आणि तुम्ही शेअर करायला अजिबात विसरू नका. किंवा कशा पद्धतीने तुम्ही टार्गेट आखायचे असतात त्याचे सुद्धा मांडणी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे ते तुम्हाला समजून जाणार आहे. ओके, तर आता फक्त विचार करत तुम्ही राहू नका, पुस्तक आणि पेन आणि किंवा हायलायटर घ्या आणि वाचायला सुरुवात करा. ठीक आहे, अजिबात विचार करत बसायचं नाही. जो तुम्ही विचार करण्यात वेळ घालवताय त्याच्यापेक्षा एखादं पुस्तक घ्या करंट अफेअर्सचं आणि पेन सोबत ठेवा किंवा हायलायटर घ्या आणि वाचायला डायरेक्ट सुरुवात करा, कारण वेळ आपल्याकडे आहे तो फार कमी आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे अजिबात विचार करण्यात वेळ घालवू नका. ॲक्शन काहीतरी कृती घेऊन तुम्ही वाचायला सुरुवात केली तर वेल अँड गुड आहे तुमच्यासाठी. तर बघा, चालू घडामोडीचं टार्गेट जे आहे याचा कालावधी आहे 1 ऑगस्ट पासून 31 ऑगस्ट 2024 पर्यंत हा कालावधी राहील. म्हणजे एका महिन्याचा कम्प्लिटली हा कालावधी राहील, 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट 2024 पर्यंत. काय संपवायचं आपल्याला टार्गेटमध्ये, तर जानेवारी 2024 पासून जून 2024च्या ज्या काही चालू घडामोडी असतील, म्हणजे 6 महिन्याच्या ज्या चालू घडामोडी आहेत, हे आपल्याला टार्गेटच्या माध्यमातून पूर्ण करायचं आहे. ठीक आहे, यासाठी संदर्भ सोर्स तुमच्याकडे कुठले असणं गरजेचे आहेत. एक म्हणजे सिम्प्लिफाईडचं पुस्तक तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये अंक 32 आणि 33वा तुमच्याकडे असला पाहिजे. अंक 32 आणि 33वा अंक तुमच्याकडे असला पाहिजे. दुसरं म्हणजे परिक्रमाचं मासिक तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. फेब्रुवारीपासून जुलै 2024 चे मासिक तुमच्याकडे असू देत, फेब्रुवारी ते जुलै 2024. आता फेब्रुवारी तर का निवडले आपण, कारण जानेवारीचा जो डाटा आहे तो फेब्रुवारीमध्ये येत राहतो, त्याच्यामुळे आपण इथे फेब्रुवारीचा आपण इथं मॅगझिन आहे ते आपण निवडलेलं आहे. म्हणजे फेब्रुवारी ते जुलै 2024 चे तुमच्याकडे परिक्रमाचे सगळे मॅगझिन असणं गरजेचं आहे. आणि तिसरा सोर्स म्हणजे GK टुडेच्या MCQच्या PDF तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, ज्या की आपण मराठीमध्ये बनवलेलं आहे. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट परचेस करू शकता. ठीक आहे, तर याच्यामध्ये जानेवारी 2024 ते जून 2024च्या तुमच्याकडे GK टुडेच्या MCQच्या PDF असणं गरजेचे आहे. हे तीन सोर्सेस आपण करंट अफेअर्ससाठी वापरायचे आहेत. आणि दररोज तुम्हाला 1 ते 1.5 तास करंट अफेअर्सच्या प्रिपरेशनला वेळ द्यायचा म्हणजे द्यायचाच आहे, इथं कुठलाही अल्टरनेटिव्ह नाही, लक्षात ठेवा. आता तुम्हाला इथं कुठलाही अल्टरनेटिव्ह नाही, दररोज तुम्हाला 1 ते 1.5 तास इथं वेळ द्यायचा म्हणजे द्यायचाच आहे. मग विचार करण्यात तुम्ही जो 1 तास वाया घालवता दिवसभरातला, त्याच्यापेक्षा इथे current affairs घ्या आणि ते जे काही पॉईंट्स असतील ते आता मी टार्गेटच्या माध्यमातून सांगणार आहे, ते वाचायला सुरुवात करा आणि त्याला हायलाईट करा, अंडरलाईन करा, स्टार मार्क करा, VIP करा. तुमच्या पद्धतीने तुमच्या जशा लक्षात राहतील गोष्टी तशा पद्धतीने ते मार्क डाऊन करत चला. म्हणजे करंट अफेअर्सचे मार्क्स जे असतात आपले 15 ते 15 तरी मार्क येतातच, प्लस विषयाशी निगडीत जर अजून काही मार्क्स आपल्याला मार्क्स आले तर हे जवळपास 18 ते 20 पर्यंत जातं. तर इतकं वेटेज तुमचं जे आहे ते करंट अफेअर्सला आहे. सो ज्यांचं मॅथ्स अँड रिझनिंग ज्यांचं थोडंसं वीक आहे त्यांना इथं चान्स आहे की करंट अफेअर्समध्ये मार्क्स थोडेसे भरून काढण्यासाठी. त्याच्यामुळे ह्या विषयाला अजिबात तुम्ही गाफील ठेवून घेऊ नका, कारण जवळपास 1-1.5 वर्षाचं करंट अफेअर्स आपल्याला कंबाईनच्या परीक्षेला करून जाणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपल्या हातामध्ये असणारा कालावधी लक्षात घेता तुम्हाला इतका वेळ तरी द्यावाच लागेल आणि कधी कधी याच्यापेक्षा सुद्धा तुम्हाला कदाचित जास्त वेळ देऊन लवकरात लवकर करंट अफेअर्स क्लिअर करणं तुमच्यासाठी फार गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, तर आता सुरुवात करूया. तर बघा तुम्हाला एक्झॅक्टली काय करायचं आहे. तर सिम्प्लिफाईडचा अंक 32वा घ्या तुम्ही. सिम्प्लिफाईडचा अंक 32वा, ह्याच्यामध्ये तुमचा राजकीय घडामोडी नावाचा जो चॅप्टर आहे तो आपण सुरुवात करूया. राजकीय घडामोडी. तर तुम्हाला आज काय वाचायचं आहे बघा. नागरिकत्व दुरुस्ती कायदा 2019, निवडणूक रोखे योजना अवैध, उत्तराखंड समान नागरिक कायदा 2024, राष्ट्रीय युवा संसद महोत्सव 2024, लाचखोरांना संसदीय विशेषाधिकारांचं संरक्षण नाही, न्यायमूर्ती अजित खानविलकर नवे लोकपाल, फौजदारी कायद्याची अंमलबजावणी, मराठा समाजाला 10% आरक्षण, चंपाई सोरेन झारखंडचे मुख्यमंत्री, सर्वोच्च न्यायालयाचे अमृत महोत्सवी वर्ष. असे एकूण जे 10 मुद्दे आहेत हे तुम्हाला सिम्प्लिफाईडच्या अंक 32 मधून तुम्हाला वाचायचे आहेत राजकीय घडामोडी या चॅप्टरमध्ये. ठीक आहे, हे 10च्या 10 मुद्दे तुमचे व्यवस्थित कंप्लीट करून घ्या. आता इथं हे 10च्या 10 मुद्दे तुम्ही नोट डाऊन करून ठेवू शकता आणि याच्यापुढे तुम्ही मार्क करू शकता की मी हे रीड केलेलं आहे की नाही. ठीक आहे, आज वाचलेलं आहे की नाही. वाचला असेल तर येस करा, नसेल तर नो करा. सरळ सरळ तो स्वतःचे प्रामाणिक जोपर्यंत तुम्ही राहणार नाही तोपर्यंत तुमचा अभ्यास जो आहे तो पुढे पुढे सरकणार नाही. तर असं एक इथं तुम्ही कॉलम टाकू शकता की मी हे रीड केलेलं आहे, रीड केलं, किंवा असं तुम्ही चेक मार्क करू शकता. ओके, बरोबर साईन चेक मार्क करा किंवा असं हे करू शकता. ठीक आहे, क्रॉस साईन सुद्धा करू शकता. जर तुम्ही वाचला असेल तर चेक मार्क करा, वाचलंय हे सुद्धा वाचलंय, वाचलंय टिक मार्क करत चला, नसेल तर असं करत चला. ठीक आहे, म्हणजे एकदा कॉन्फिडन्स तुमचा वाढू जाईल. ॲटलीस्ट एकदा जरी वाचलं तरी तुम्ही असं चेक मार्क जरी केलं तर तुमचा कॉन्फिडन्स लेवल 100% जो आहे तो वाढला जाणार आहे. त्याच्यामुळे हे जे 10 पॉईंट तुम्हाला सांगितलेले आहेत, नागरिकत्व दुरुस्ती कायदा 2019, निवडणूक रोखे योजना अवैध, उत्तराखंड समान नागरिक कायदा 2024, राष्ट्रीय युवा संसद महोत्सव 2024, लाचखोरांना संसदीय विशेषाधिकारांचं संरक्षण नाही, न्यायमूर्ती अजित खानविलकर नवे लोकपाल, फौजदारी कायद्याची अंमलबजावणी, मराठा समाजाला 10% आरक्षण, चंपाई सोरेन झारखंडचे मुख्यमंत्री, सर्वोच्च न्यायालयाचा अमृत महोत्सवी वर्ष. तर हे जे 10 मुद्दे आहेत हे तुम्हाला व्यवस्थितरित्या वाचून घ्यायचे आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढं आता परिक्रमाचं मासिक तुम्हाला घ्यायचं आहे फेब्रुवारी 2024 या महिन्याचं. फेब्रुवारी 2024चं परिक्रमाचं तुम्ही मासिक घ्या आणि त्याच्यामध्ये कुठले मुद्दे वाचायचे आहेत बघा. त्याच्यामधला राजकीय आणि घटनात्मक हा जो चॅप्टर आहे हा तुम्ही घ्यायचा. ठीक आहे, त्याच्यामध्ये पोस्ट ऑफिस बिल 2023, 146 खासदारांचं निलंबन, NHRC द्वारे सलवा जुडूम पीडितांच्या चौकशीचे निर्देश, सर्वोच्च न्यायालयाद्वारे खटले निकामी काढण्यात 2023 मध्ये वाढ, ब्रिटिश फौजदारी कायदे बदलण्यासाठी संसदेमध्ये विधेयक मंजूर, प्रेस आणि नियतकालिकांची नोंदणी विधेयक 2023, सरकारद्वारे MLJK MA बेकायदेशीर संघटना म्हणून घोषित. ह्या MLJK आणि MA ह्या कुठल्या संघटना आहेत ह्या बेकायदेशीर म्हणून घोषित केल्या ते तुम्हाला वाचावं लागेल. नंतर शाही ईदगाह आणि कृष्ण जन्मभूमी मंदिर वाद, जम्मू काश्मीरमध्ये आनंद विवाह कायद्याची अंमलबजावणी, न्यायमूर्ती संजीव खन्ना यांची नालसाच्या कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती. ठीक आहे, तर असे 10 मुद्दे आहेत राजकीय आणि घटनात्मकचे. तर बघा, सिम्प्लिफाईडमधले तुम्हाला 10 मुद्दे वाचायचे आहेत आणि परिक्रमा मासिक फेब्रुवारी 2024 मध्ये तुम्हाला एकूण 10 मुद्दे जे आहेत ते राजकीय आणि घटनात्मक घडामोडीमध्ये तुम्हाला वाचायचे आहेत. आणि तुम्हाला सांगितले इथे तुम्ही कॉलम करून ठेवा, वाचलं की फक्त साइन मार्क करायचं, कंप्लीट वाचलं, एकदा वाचला साइन मार्क करा, दुसऱ्यांदा साइन मार्क करा, ओके, असं तुम्ही चेक मार्क करत चला, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स लेवल जो आहे तो वाढत जाईल आणि तुमचे पॉईंट सुद्धा पटपट पटपट जे असतील ते तुमचे क्लिअर आउट होऊन जाणार आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला फेब्रुवारीच्या 2024 जे मासिक आहे परिक्रमाचं त्यामधून हे तुम्हाला 10 मुद्दे जे आहेत ते वाचायचे आहेत. त्याच्यानंतर जेके टुडेच्या PDF जे आपल्या मराठीमध्ये आपण बनवलेले आहेत जानेवारी 2024 पासून जून 2024 पर्यंतच्या, या PDF मध्ये तुम्हाला दररोज आजपासून 25 ते 30 प्रश्न तुम्हाला रोज वाचायचे आहेत, लक्षात ठेवायचं. 25 ते 30 प्रश्न तुम्हाला रोज वाचायचे आहेत. या PDFच्या लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. याची 99 रुपीज फक्त आपली प्राइस आहे. ठीक आहे, 6 महिन्याची PDF तुम्हाला 99 रुपीजमध्ये आपण अवेलेबल करून दिलेले आहे, जाऊन त्या परचेस करा आणि त्यातले दररोज 25 ते 30 प्रश्न तुम्हाला रेग्युलरली जे आहेत ते वाचायचं म्हणजे वाचायचंच आहे, त्याला कुठलाही अल्टरनेटिव्ह नाही. ठीक आहे, तर हे अशा प्रकारचे तुमचे आजचे टार्गेट राहतील, लक्षात ठेवा. म्हणजे राजकीय आणि राजकीय घडामोडी असतील किंवा राजकीय आणि घटनात्मक ज्या बाबी असतील, म्हणजे भारतीय राज्यशास्त्र या विषयाशी निगडीत आपण हे पहिल्यांदा current affairs जे आहे ते हा चॅप्टर सगळा क्लिअर करून घेऊया. त्याच्यानंतर जशा जशा गोष्टी पुढे सरकतील तसे तसे तुम्हाला मुद्दे याच्यामध्ये ऍड होत जातील. ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही फक्त तुमचं फक्त जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा. मिनिमम आपण 50 लाईकचं टार्गेट ठेवूया. 50 लाईक झाल्यानंतर मला कळून जाईल की तुम्हाला सिरीज कंटिन्यूस पाहिजे, तर आपण 100% आपण सिरीज दररोज सकाळी लवकर तुम्हाला हा व्हिडिओ मी द्यायचा प्रयत्न करेन. त्यानुसार तुमचं टार्गेट तुम्ही सेट करून ठेवा आणि त्यानुसार तुम्ही जे आपण टार्गेट देतोय ते त्यातली तेवढे तरी तुम्हाला डेलीच्या डेली मुद्दे जे आहेत ते वाचायचे आहेत. एकदा व्यवस्थित वाचून काढा, रीड आउट करून घ्या, तिथं परीक्षेला तुम्हाला आठवेल बरोबर, पण व्यवस्थित रीड करणं फार गरजेचं आहे. टार्गेटनुसार चला, कारण current affairs हा एकदम 15 दिवसामध्ये होणारा विषय नाहीये. ठीक आहे, कारण 1.5 वर्षाचं current affairs आपल्याला क्लिअर करायचं आहे सगळं. त्याच्यामुळे जसा तुमच्याकडे वेळ आहे दररोज 1 ते 1.5 तास, मग तुम्ही कसाही काढा तुमच्या टाइम टेबलमधला वेळ, पण इतका वेळ तर तुम्हाला ह्या विषयासाठी देणं क्रमप्राप्त आहे. ठीक आहे, तर या गोष्टी टार्गेटच्या माध्यमातून आपल्याला क्लिअर करायच्या. त्यासाठी व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.